Ghar cha tasty khanaमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे palak paneer recipe. त्यासाठी मी खूप काही साहित्य घेतलेलं नाही, एकदम साधी आणि चविष्ट अशी रेसिपी सांगणार आहे. त्यासाठी 2 मीडियम साईजचे कांदे कापून घेतलेले आहे, 2 मीडियम साईजचे टोमॅटो कापून घेतलेले आहे, इकडे जिरा अद्रक लसूणचा पेस्ट वाटून घेतलेला आहे. सोबतच इकडे मी 1 पाव इतका पनीर घेतलेला आहे, त्याला क्यूबमध्ये कापून घेतलेलं आहे बघा अशाप्रमाणे. आणि एका कढईमध्ये तेल ॲड करून फ्राय करून घेत आहे मी। याच तेलमध्ये भाजीसुद्धा बनवून घेणार आहे, म्हणून मी जास्तीचं तेल ॲड करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला या तेलमध्ये भाजी बनवून घ्यायची नसेल तर तुम्ही थोडं प्रमाणामध्ये तेल ॲड करून पनीर फ्राय करून घेऊ शकता. पण मी त्याच तेलमध्ये पनीरही फ्राय करून घेणार आहे आणि त्याच तेलामध्ये मी भाजीसुद्धा करून घेणार आहे. बघा इथे मी पनीर फ्राय करून घेतलेलं आहे, एकदाच ॲड करून पनीर व्यवस्थित असे ब्राऊन झाले होते. आता त्या तेलमध्येच मी लगेच बारीक कापून घेतलेले कांदे ॲड करून घेत आहे. कांदे जोपर्यंत व्यवस्थित लाल होत नाही ब्राउनिश तोपर्यंत आपल्याला कांदे इथे भाजून घ्यायचा आहे. कांदे इकडे भाजत आहे तोपर्यंत मी तिकडे पालक बॉईल करून घेतलेली आहे. बघा इथे मी अर्धा किलो इतकी पालक घेतलेली होती, तिला छान स्वच्छ धुवून बॉईल करून प्युरी तयार करून घेतली आहे. कांदा आपला इथे व्यवस्थित थोडं थोडं भाजत आलेला आहे. या वेळेवर मी यामध्ये 2 चमच भरून यामध्ये लसूण अद्रक जिऱ्याची पेस्ट ॲड करून घेतलेली आहे. आपल्याला कोणताही दुसरा मसाला न वापरता याच मसाल्यामध्ये खूप छान अशी भाजी मी इथे बनवून दाखवणार आहे. बघा इथे आपला कांदा लसूण अद्रकची पेस्ट व्यवस्थित भाजून रेडी झाली आहे. आता त्यामध्ये मी 2 बारीक बारीक कापून घेतलेले टोमॅटो ॲड करून घेणार आहे. जर तुम्हाला असं ॲड करून घ्यायचं नसेल तर तुम्ही टोमॅटोची प्युरीसुद्धा बनवून यामध्ये ॲड करून घेऊ शकता. पण तुम्ही या प्रकारे एकदा नक्की ट्राय करून बघा. ही सिंपल पद्धत आहे पण चवीला हॉटेलपेक्षाही खूप भारी अशी भाजी लागते चवीला. टोमॅटो व्यवस्थित शिजलेले आहेत, त्यामध्ये मी चवीपुरतं 1 चमच इतकं मीठ ॲड करून घेतलेलं आहे, 1 चमच मिरची पावडर, 1 चमच धने पावडर, 1 चमच गरम मसाला, अर्धा चमच हळदी पावडर. व्यवस्थित मसाला मी 5 मिनिटापर्यंत शिजवून घेणार आहे. जोपर्यंत टोमॅटो कांदा वगैरे व्यवस्थित आपला मॅश होत नाही, छान असा मसाला शिजून रेडी होत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. मी आता याला झाकण लावून 5 मिनिटापर्यंत शिजवून घेणार आहे. बघा इथे 5 मिनिटं झालेले आहेत. आता मी यामध्ये पालकची आपली प्युरी बनवून घेतलेली आहे, ती मी यामध्ये ॲड करून 5 ते 10 मिनिटासाठी हा मसाला पूर्णपणे मी शिजवून घेणार आहे.
हा मिश्रण मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या पॉटमध्ये मी अर्धा ग्लास इतका पाणी ॲड करून घेतलेले आहे. बघा, मिक्सरला हे सोडून पूर्ण पाणी त्यामध्ये ॲड करून घेणार आहे मसाल्यामध्ये. आणि आता पूर्णपणे जेवढी मला ग्रेव्ही लागणार आहे तेवढं पाणी ॲड करून ही ग्रेव्ही मी शिजवून घेणार आहे 10 ते 15 मिनटापर्यंत व्यवस्थित अशी, जोपर्यंत ग्रेव्हीला खूप छान असा तेल सुटत नाही तोपर्यंत. झाकण लावूया. बघा, इथे 5 मिनटं झालेलं आहे. आता मी परत त्याला मिक्स करून घेते. आता आपण परत याला झाकण लावून 5 मिनटापर्यंत शिजवून घेऊया. जोपर्यंत पालकचा कच्चा पण जात नाही तोपर्यंत आपल्याला ग्रेव्ही व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आता इथे ग्रेव्ही छान अशी शिजत आलेली आहे. यामध्ये मी आपण फ्राय करून घेतलेले पनीर ॲड करून घेते. हा एकदम खूप छान फ्रेश पनीर असल्यामुळे मी याला पाण्यामध्ये ॲड करून घेतलं नाही आहे. जर तुमचा पनीर फ्रेश नसेल, कडक असेल किंवा असं चिंगमसारखं असेल तर तुम्ही एकदा गरम पाण्यामध्ये नक्की ॲड करून घ्या, त्याच्याने स्मूथ होतो. माझं पनीर खूप छान असल्यामुळे मी पाण्यामध्ये ॲड केलेलं नाही आहे.
इथे मी पनीर ॲड केल्यानंतर 5 मिनिटापर्यंत भाजीला शिजवून घेतले आहे. आता आपली भाजी पूर्णपणे इथे रेडी झालेली आहे. तर तुम्हाला ही झटपट होणारी पालक पनीरची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा.